नमस्कार भावांनो, बहिणींनो, या शेंगदाण्याच्या पोळ्या खायला. तुम्हाला काय म्हणलं होतं मी? केल्या तर करील, नाही नाही बी करील. आता करायचं चालू आहे बघा. शेंगदाण्याच कुठं बघा, तेवढं कुठून ठेवलंय बघा मी. म्हणलं आता करावे त्या पोळ्या. सगळं आता जनावराचं काम झालंय, तरी अजून पिंडी चारायच्या, त्या दूध काढायच्या त्या. म्हणलं स्वयंपाक करून घ्यावा म्हणून बघा काही ठेवलं या. आणि मेन मुद्दा हे टमाट्याची चटणी आहे बघा, करायचं चालू आहे. म्हटलं तवर ही हुंड भरून ठेवावं आता आपण. म्हणजे हुंड भरलं का नाही सोपं जाते आपल्याला पोळ्या लाटायला. ए पोरांनो, टमाट्याची चटणी बघा हाय चालू. मला तर खायचं लय चटका, पण करायचं लय नाही आता. चालू त्या अशा पोळ्या आपल्या. मला हुंडा भरा येतोय का नाही सांगा. आणि जरा असं बस केलं का नाही म्हणजे पोळ्या चांगल्या होत्या. ही आपली टमाटर चटणीतलं पाणी आटलं का बघूया. कसं झाली चटणी सांगा. त्यात काही शेंगदाण्याचं कूट टाकणार नाही मी शक्यतो. आटून द्यावा पास. सकाळचीच का नाही काय बरं का, तेवढीच म्हणलं कशाला उगाच जादा करत बसू. राहिलं तर सकाळ करतो. सकाळ करावं म्हणलं, राहिलं पिट्टर काय ते कुठं, त्यापेक्षा म्हणलं आता करावंच आपण. कणिक ठेवली होती डब्यात घालून, म्हणलं आता काढावी आणि करावी. हे गाठी झालेल्या बघा, हे असे फोडल्या म्हणजे पुरण चांगलं बसतं. ह्यात कोण इलदुडं हे घालतो वास यासाठी, मी काय इलदुडं फिलदुडं घातलं. मी खमंग जार शेंगदाण्याचं कूट भाजलं होतं शेंगदाणा, म्हणून मला असलं काय लागत नाही इलदुडं फिलदुडं. गुळ घातलाय चांगला आपला भरपूर, कशाला लागतं काय.
चहुंड भरून घेते की तर कालवण बी शिजतंय म्हणलं, सगळंच होतंय हाय का नाही. टमाट्याच्या चटणीमुळे शिकायला लागली. शिजली आपली चटणी. होतंय तर लगेचच. लई ठसका लागलाय दिदा, सर्दी फिर्दी येते बाबा. दोन चपाती दोन पोळ्या करते जाऊ दे. का सारखे खुकते ग? या शेंगदाण्याच्या पोळ्या खायला पुन्हा पोळ्या खायला काय नको बाय तुझ्या भाकरी मला. ये ये पोळ्या खाय ये, परत म्हणशील मला जावण पोळ्या दिली नाही. लाटू बी लागाय खाऊ बी लागाय. चारच केल्या त्या मोफत. फिरते ह्या घरा पुन्हा परत म्हणायचे घरात करून खाते पण मला या सकट म्हणली नाही. त्यापेक्षा बोलवलेलं बरं हाय का नाही मित्रांनो सांगा. आधीच मला माणसं म्हणते ती ही दुसऱ्याचं आयतं खाते, हिला करणं होत नाही, करणं होत नाही. अहो करून खाते मी.
तुम्ही काय काय केलं सांगा. पोळ्या केलत्या का तुम्ही शेंगदाण्याच्या? शेंगदाण्याच्या पोळ्या कसं आहे सांगू का, आपण शेंगदाणा गुळ तर खाऊ शकत नाही असं. मग ते कवा त्याला पैसा घालवायचा आणि कवा खाय, त्यापेक्षा मग खाऊ वाटलं तर पोळ्या करून खायच्या. चपाती बी जाते. काय झालं का, पडली काय?
अगं आणून नारळ माती टाकली, कपड्यावर पण टाकले.
हे बरं बरं. मला वाटतंय कूट जरा ज्यादाच होतंय बरं का मित्र, पण बिना कुटाचं बी खाऊ वाटत नाही. कसं आहे सांगा बरं, पुरणपोळी गोळमाट असली तरच खाऊ वाटते. कसं आहे बघा ह्या जोगी घेऊ द्या पळपुट बेलन जवळ आता. चारच पोळ्या करायच्या. हो पुनच्या भाकर आहे सकाळची, चपाती आहे, एवढंच करणार. गरम झाला हो. मला लाटा येते त्या का सांगा, करा येते त्या का? आणि पोळी मेन मुद्दा का नाही, गबगबीत असली तर छान लागते. नाही परत माणसाला पूजा त्याला का लाटा येत. अहो लाटाय काय, मी हिकडलं छद्र हिकडलं चेहरा तिकडं दिसायसारखे सकट लाटा येते. पण म्हणते आपल्या गडी माणूस आहे, आपण बे लागतं एक जण दुसरी कमी खाण्यापेक्षा काय लय करण्यापेक्षा जरा जाडजूड केलेलं चांगलं लागतं. पण हे असल्या पोळ्या ना जाडजूड छान लागतं. तर म्हणलं तसं काय करते म्हणजे पूजा ताई शेंगदाण्याच्या पोळ्या केल्या.